असल्या कारणाने डायरेक्ट आपण चैत्यभूमीला इथे पोहोचलेलो आहोत. निर्वी पण झोपा काढत होती, त्याच्यामुळे मला काय तो शूट करता आला नाही. गाडीवरनं आपण आलो होतो ह्यांच्या ॲक्टिवावरनं आणि हिला लागली होती तहान, मग पाण्याची बाटली घेतली होती. हिला तेवढा पण धीर नव्हता की बसून पाणी प्यायला सांगत होते, पण ती तयारच नव्हती. मग तिला म्हटलं घे पिऊन इथेच. आणि मग पद्धतशीररित्या आपण इथून गेटच्या आतमधून गेलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता पहिलाच दादर म्हणजे चैत्यभूमी जी होती आणि आत्ताची याच्यामध्ये खूप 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 फरक झालेला आहे. आम्ही गेल्या वर्षी दर्शनासाठी आलो होतो सहा डिसेंबरला, त्यावेळेस दर्शन आपलं झालं होतं आणि तेव्हा पाहिलं होतं. आणि त्यानंतर हे आत्ता माझं जाणं होते. तर इथे आपले स्टॉल आहेत आणि इथे स्तंभ आहे आपला. सो मोठा शांत दीप भव असं लिहिलेला आणि ते समोरच पूर्ण असं त्यांनी मस्त बनवलेलं आहे आत्ताचं दादर. फिरायला पण बसायला उठायला ते बाजूलाच गार्डन आहे, पण गार्डन बंद होतं आम्ही ज्यावेळेस गेलो होतो. तर त्याच्यामुळे हे म्हणाले की ही गाडी पार्क करण्यासाठी गेले होते, कारण की गाडी पार्क केल्याशिवाय म्हणजे गाडी इथे कशी नवी मुंबईतली आपली गाडी आहे, सो मुंबईमध्ये असल्या कारणाने ते इथे माहिती नाही आपल्याला. तर हे म्हणाले मी सेफ ठिकाणी जाऊन लावून येतो, तोपर्यंत तुम्ही आतमध्ये जा म्हणून. आम्ही ते एंट्री केली. निर्वीला बघायचं होतं, मी तिला सांगितलं होतं की इथे समुद्र आहे म्हणून खाली. तर ती खूप एक्साइटमेंट दाखवत होती आणि बोलत होती की नाही आपण पहिला तिकडेच जाऊया. तर तेवढं तिचे बाबा पण आले की इकडे कशाला पहिला हे करताय तुम्ही, डायरेक्ट आपण पहिला दर्शन घेऊन येऊया आणि मग आपण जाऊया. तर आम्ही असे स्टॉल बघत होतो, फुलं कुठे मिळत आहेत का भेट तसं. तर पुढच्या स्टॉलला मिळालेत आपल्याला. आणि आतमध्ये काय आपल्याला फोटो वगैरे काय काढून देणार नाही आहेत, कारण की कॅमेऱ्याला सक्त बंदी आहे. आणि हा बघा नजारा, इथून सिलिंग पण दिसते वरळीची आणि ह्याची. सो इथे खूप छान असं बनवलेलं आहे आता. इथे आपण बसण्यासाठी पण आहे. तर सो इथे नको ते कारस्थानं होत असतात. सो जाऊ दे आता. इथून आम्ही आतमध्ये एंट्री करणार होतो आणि निर्वीला बघायचंच होतं. तर निर्वी इकडून चालली होती आणि मी आपली पुढच्या गेटने चालले होते. नंतर त्यांनी बघितलं मला आणि धावत आली ती माझ्या पाठोपाठ. तर इथे असं बसण्या बसायसाठी केलेलं आहे. छान असा व्ह्यू आहे बॅकचा, इतकं सुंदर वाटतं ना आणि इतकं शांत वाटत होतं, कारण की आपण बारा एक दीडच्या सुमारास पण गेलो होतो इथे. आणि निर्वीची पोजिंग चालू आहे, फोटो काढतोय आपण तिचे आणि ती तिथं उभी आहे <laughs> पोज देऊन. आणि तेवढ्या तिचे पप्पा आले की चला म्हणून आपण खाली जाऊन पहिला दर्शन घेऊन येऊया. तर निर्वी चाललं होतं बघायला, कारण की ती म्हणत होती मला उचलून घे खालून, मग मी हे करते. तिचे पप्पा आलेले आहेत आणि म्हणतात चला आपण पहिला खालून जाऊन दर्शन घेऊन येऊया. आणि हेल्मेट पद्धतशीररित्या हातात घेऊन आपले आलेत आणि आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी.
खूप जवळच आहे हे. नव्हतं पहिलं, आता बांधलंय वाटतं.
इकडचा व्ह्यू खूप सुंदर आहे, छान आहे, बघण्यासारखं आहे.
पहिलं हे कुठे होतं?
तर खूप म्हणजे आता वर्ष झालं असेल, तर म्हटलं जायला पाहिजे. आणि माझ्या एका भावाने कमेंट देखील केली होती की तुम्ही बाकीच्या साऱ्या गोष्टी तुम्ही दाखवताय किंवा सांगताय, तर तुम्ही एकदा चैत्यभूमीला तरी जाऊन या म्हणून. तर आणि माझी पण इच्छा होती, पण आता एकटीने यायला काय वाटत नव्हतं. तर निर्वी पण बरोबर असल्याकारणाने ट्रेनचा प्रवास आणि तिथून चालत यायचा. आणि हिचा मी by the way last time पण आले होते, तर त्यावेळेस जेव्हा दर्शन घ्यायला आले होते मी, सहा डिसेंबरला आले होते, तर तर त्या टायमाला हिला उचलून मला पूर्ण चालत घेऊन जावं लागलं होतं. आणि त्या टायमाला मी व्हाईट साडी घातली होती, माझे खूप हाल झाले होते. आणि म्हणजे एक ॲट अ टाईम होत नाही. मग तिची पाण्याची बॉटल, खाऊ बिऊ सगळं बॅगेत होतं, एक साईडला बॅग आणि तिला घेऊन खूप भारी पडलं होतं. मग इथूनच आम्ही फुलं घेतली, मेणबत्ती एक घेतली आणि इथूनच घेऊन चाललो. म्हटलं नको तिकडे पुढे जाऊन हे करायला नको, तर हिच्या बाबांनी घेतलं ते आणि म्हटलं आपण आता जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. सो निर्वीच्या हातात दिलेली आहे. निर्वी पण खूप एक्साइटमेंट आहे. आपण मुलांना नाही दाखवलं तर त्यांना माहिती पडत नाही आहे आणि त्याच कारणास्तव मग तिला निघण्याच्या अगोदर मग हे काय आहे ते काय आहे पद्धतशीररित्या तिला मी सांगितलं की इथे काय असतं आणि कशामुळे आपण इथे आलेलो आहोत आणि काय कारणास्तव मी तुला इथे घेऊन आलेली आहे. तर मला मी तिला बेसिक अशी माहिती दिलेली आहे तिच्या वयानुसार. तर ती जशी जशी मो मोठी होत जाईल तर तिला बाकीच्या सगळ्या गोष्टी देखील कळणार आहेत, कारण की मी तिला विहारामध्ये पण देखील घेऊन जाते आणि तिच्या वंदना ज्या आहेत आपल्या बुद्धवंदना तेवढ्या सगळ्या पाठांतर आहेत. कारण की आपण जसं जसं त्यांना लहान मुलांना आपण जसं शिकवणार, जसं सांगणार तसं ते कॅच करत असतं. आणि निर्वीचं पण तसंच झालेलं आहे. विहारात गेल्यानंतर पूजेपासून सगळ्या गोष्टी तिला माहिती असतात. जसं जसं मी बोलत असते किंवा करत असते आणि त्या पद्धतीने ते करण्याचा प्रयत्न असते. दोन तीन तिच्या रील्ससुद्धा काढून झाल्या आमच्या. आणि इथे दोघांचे बापबेटीचे फोटो काढले मी उभं राहून एक आठवण म्हणून. सो ह्यांचे फोटो काढले आणि आम्ही आतमध्ये एंट्री केली, इथून पुढे गेलो. आणि आणि माझं म्हणण्यानुसार झालंच नाही, आतमध्ये त्याने मोबाईल घेण्यास सक्त मनाई केली होती. बघू शकता पुढे जाऊन इथे मी चप्पल ठेवते आता स्टँडवरती.
एकत्रच ठेवा.
तेव्हा म्हणाले एकत्रच ठेवा म्हणजे टेन्शन. निर्वीची घाई, मम्मी दे मला तुझी चप्पल मी ठेवते. म्हटलं नको मी माझी ठेवते राजा. मग स्टँडवरती चपला वगैरे ठेवलं इथे आणि आतमध्ये आम्ही एंट्री करणार होतो. सो निर्वीला लागलेली होती खूप घाई आतमध्ये जाऊन बघण्याची काय आहे कसं आहे ते. आणि ते पद्धतशीररित्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुख्य प्रवेशद्वार सुरू झालेलं आहे. आतमध्ये एंट्री आपल्याला मिळालेली आहे आणि आपण आतमध्ये चाललेलो आहोत चैत्यभूमीकडे.
ठीक आहे. तर चैत्यभूमीमध्ये जाण्याचा मार्ग हा तुम्ही बघू शकता. इथून आपली सुरुवात झालेली आहे, आपण एंटर केलेलं आहे इथे. आणि इथे पण ती छोटंसं असं गार्डन आहे छानरित्या.
अभिप्राय पहिला मोठा.
तर आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. इथे फलक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आतापर्यंत सगळ्यांचा. तर जाऊ शकता तुम्ही. स्थापना कधी झाली, काय आहे. इथे छोटीशी गौतम बुद्धांची मूर्ती आहे, ती भेट म्हणून दिलेली आहे. आणि इथून आपण एंटर करणार आहोत. इथे आंबेडकरांच्या इथून आपण एंट्री केली, तरी पण मी हातात मोबाईल होता आणि समता सैनिक दलाचे जे अधिकारी आहेत त्यांनी पाहिलं <laughs> माझ्या हातात मोबाईल आहे आणि मला ओरडले देखील इथे की मोबाईल हे करण्यास मनाई आहे म्हणून. तरी देखील मी छोटासा शूट केलेला आहे. आणि पाठीमागून दुसरे देखील आले होते की मोबाईल चालू ठेवू नका, आणि ते ओरडायला लागले मला. मग मी मोबाईल पद्धतशीररित्या बॅगेत ठेवला आणि थोडंसं कॅचअप करणार, तर थोडंसं बघायला मिळालं मला. आणि बाहेर आलो, दर्शन घेऊन झालं आणि तुम्ही बघितलंच असेल पूर्ण. तर हा बाहेरचा बॅकग्राऊंड आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि कसं त्यांनी हे केलं ते सगळं हे ज्या बातमध्ये आहे. बाकीच्या लोकांनी फोटो काढत होते तिकडे आणि निर्वी आणि निर्वीचे बाबा देखील जाऊन फोटो काढणार होते. तर पद्धतशीररित्या दोघं पण गेलेले आहेत आणि फोटो काढण्यासाठी तयारीत आहे. त्या बाळ मगाशी पडलं तिथे घसरून, तरी देखील त्याला पाण्यातच <laughs> खेळायचं होतं आणि त्याचे बाबा त्याचा हात पुसत होते. सो चला आपण निर्वी निर्वीच्या पप्पांचा फोटो वगैरे काढलेले आहे पद्धतशीररित्या. माझा फोटो काढण्यासाठी यांना व्यवस्थित येत नाही आहे निर्वीच्या पप्पांना, पण मी यांचा पद्धतशीररित्या फोटो काढलेले आहेत. आणि आपण इथे पुढे चाललेलो आहोत. इथे गार्डन वगैरे आहे, बाजूचा एरिया हा जो दिसतोय तुम्हाला इथे बसण्यासाठी आहे. आणि इथे मोठं असं पिंपळाचं झाड आहे शीतल छायेमध्ये आणि खूप सुंदर वाटत होते. शांतता होते एकदम, कोणाचाच आवाज नव्हता, दगदग नव्हती, काहीच नव्हतं. लहान मुलं म्हटल्यानंतर थोडाफार आवाज तर होणारच. ते बाळ थोडी मस्ती करत होतं. बट चला आता माझा टर्न आलेला आहे आणि मला उभी राहण्यासाठी सांगितलेलं आहे. सो मी पण एक काढलेली आहे, माझा पण एक सेल्फी झालेला आहे आणि फोटो काढलेला आहे. सो माझे फोटो दोन तीन त्यांनी क्लिक केलेले आहे, त्याच्यामध्ये आता कुठला चांगला आहे काय ते पण बघूच नंतर. आणि त्यानंतर आम्ही इथून बाहेर निघालो. तर मोबाईल त्यांनी माझ्या हातात दिला आणि मी इथून व्यवस्थितरित्या बॅक कॅमेरा हे करून पुढे आता चाललो आहे. तुम्हाला दाखवते मी. इकडे निषेध आहे प्रवेश देण्यासाठी आणि ही मूर्ती आहे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची भेट दिलेली आहे. आणि इथून बाहेर गेल्यानंतर इथे समोरच डाव्या साईडला आपल्या चैत्यभूमीच्या आतमध्ये जाण्याच्या इथे बाजूला तर तुम्ही बघू शकता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रज्ञा प्रज्ञा सूर्याची प्रकाश किरणे. ओके, तर रामजी सुभेदार इथे आहे आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, प्रकाश आंबेडकर, त्यानंतर त्यांचे बंधू, म्हणजे जेवढी त्यांची फॅमिली आहे त्यांची मुलं ही दाखवलेली आहे त्या बोर्डवरती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, पहिली पत्नी आपली माता रमाई आणि दुसरं त्यांचे पूर्ण फॅमिलीचं इथे लिहिलेलं आहे. आणि यशवंतराव उर्फ वाचायला हे झालं, लेट झालं. इथून आता आपण बाहेर जात आहोत आणि बघू शकता इकडचा हा एरिया आहे, खूप सुंदर आणि खूप छान आहे. कधीतरी तुम्ही भेट द्यायला या चैत्यभूमीला. आणि म्हणजे आता पुढच्या महिन्यात, तर आता ऑक्टोबर निघाला, नोव्हेंबर, दोन महिन्यानंतर तसा डिसेंबर असणार आहे, तेव्हा आपलं कार्य असतं इथे महिला मंडळाचं. आम्ही त्या मार्फतच आलो होतो समता सैनिक दलाच्या ह्याच्यामध्ये, किंवा आपल्या दोघी तिघी बहिणी देखील याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत समता सैनिक दलामध्ये. आणि आपल्याकडे बर बरेचसे असे कार्यक्रम इथे आपण राबवत असतो. आम्ही दोन वर्ष इथे सेवा दिली होती, आलो होतो.
आणलीस काय बाय माझी?
आणि त्यानंतर इथे मी उभी राहून माझा एक फोटो, एक सेल्फी काढलेला आहे बाहेर. आणि इथून सगळे स्टॉल आहे तिथे बुद्धांच्या मूर्त्या इतक्या रेखीव होत्या ना, खूप सुंदर सुंदर होत्या, बघूनच एकदम हे व्हायला होतं. आणि इथून आता निघालोय आपण, दर्शन वगैरे घेतलंय आणि आपण इथे पुढे चालत चालत जातोय. स्टॉल बघत बघत हा मोठाच्या मोठा असा स्तंभ इथे दिसत आहे. निर्वीचे मी क्लिक काढलेले आहेत, दोन व्हिडिओ काढलेले आहेत वॉकिंगचे. सो खूप छान आहे इथे सिलिंग बघा तुम्ही बघू शकता. आणि इथून मी निर्वीला घेऊन गेलेले आहे. दोन तीन असे आमचे फोटो पण झालेले आहेत ह्या एरियामध्ये छानपैकी बसून. निर्वी म्हणते आपण थोडा वेळ बसूया मम्मा आता, तर म्हटलं इथे उन्हात बसू नको, चल आपण तिथे पुढे जाऊन बसूया. मग इथे आल्यानंतर सावली तर कुठेच नव्हती, ऊन इतकं होतं की विचारून सोय नाही. आणि जिथे सावली होती तिथे लोकं बसली होती. आणि उद्यानामध्ये आज काही एवढी गर्दी नव्हती, सो दुपारी असल्या कारणाने. आणि इथून पद्धतशीररित्या मस्त व्ह्यू दिसत होता आणि समुद्र इतका शांत आणि आवाज करत होता पाण्याचा खूप. आणि मला पाण्याची तर खूप भीती वाटते बघूनच. आणि व्हिडिओ मी जवळ पण नेत नव्हती because भीती वाटत होती अशी की एवढं पाणी असं हे होतंय तर मोबाईल वगैरे जर एखाद्या वेळेस पडला, ही माझ्या डोक्यात माझं हे. आणि निर्वी आपली उभी राहिली होती, त्यांना म्हटलं चला तुमच्या दोघांचे फोटो काढूया आपण. सो पद्धतशीररित्या दोघे पण शायनिंग मारत उभे राहिलेले आहेत. आणि कारण की ऊन एवढं जास्त येत होतं डोळ्यांवरती म्हणून यांनी गॉगल लावला होता. त्यानंतर आम्ही इथे बसलो थोडा वेळ, ऊन तर होतंच तिथे. आणि म्हणाले की नाही मी माझ्या गाडीजवळ जातो, कारण की गाडी जर उचलून नेली तर मग आपण शोधणार कुठे, इकडचं काय मला माहिती नाही आहे. सो तुम्हाला कुठे फिरायचं तुम्ही फिरून घ्या आणि मी जरा जातो आणि गाडी बघून येतो. मग आम्ही इथून निघालो आणि आम्ही गेलो इथे समुद्रकिनाऱ्यावरती निर्वीला घेऊन, कारण निर्वी खूप घाबरते पाण्याला. सो माझा एक हे होता मोठ होता की निर्वीला पाण्याची भीती वाटू नये या कारणास्तव मी तिला घेऊन गेली होती साईडला. आणि इथून आम्ही बाहेर पडलो. इथून बाहेर पडल्यानंतर बघू शकता इकडे देखील आम्ही क्लिक्स केलेले आहेत त्यांचे फोटो वगैरे. आणि किती सुंदर असं बांधलेलं आहे, खूप छान आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत हे आहे, जी विभाग मे बी आहे तिथे. सो बघू शकता इथून आम्ही बाहेर निघतोय. निर्वी म्हणते तुम्ही नुसते गाडी गाडी गाडीच करत राहा, तुम्ही येऊ नका आमच्याबरोबर फिरायला, अशी ओरडते. आणि म्हणतात नाही मी जातो एका गाडी बघायला जातो. तर हे गेले इथून आणि आम्ही मग इथून सरळ बाहेर दोन तीन फोटो क्लिक केले असे रँडमली. आणि ते तिथून लेफ्ट साईडला समुद्राच्या इथे गेलो खाली आणि तिथे दोन गणपती पण विसर्जनसाठी आले होते, त्यासाठीच हे एवढं केलं होतं. वरती जे बांधलेलं समोर दिसतंय तर गणपतीचं विसर्जन होत आहे आणि ते दीपभव. सो इथे
चिनू
ज्वा प्रज्वलित आहे आग असा. आणि याच्या इथे उभं राहून फोटो काढलेले आहेत मी यांचे, दोन तीन असे क्लिक्स झालेले आहेत छानपैकी.
अरे एवढे डिस्टन्स का ठेवलंय, जवळ या ना. मग तुम्ही दोघे इकडे व्हा ना.
आणि बघू शकता तुम्ही या आई देखील पाया पडतायत, दोन तीन राऊंड त्यांनी मारले आणि ते दाखवत असतील मे बी ते गावावरून आलेल्या होत्या.
चल.
आणि आतमध्ये गेल्यानंतर पण ते एक एक फुलं ठेवत होत्या तिथे आणि हे करत होत्या. आणि माझे फोटो काढतात, काय अर्धवट अर्धवट काय काढतात माहिती नाही मला, कारण की ह्यांना क्लिक करायला व्यवस्थित येत नाही. सो म्हटलं जाऊ दे, जे काय वाईट बरे येतील फोटो ते आपले येतील. सो मोबाईल त्यांनी दिला माझ्या हातात आणि ते गेले निघून बाहेर गाडीच्या ह्याच्यासाठी. आणि ते दोन तीन फोटो काढले, म्हणे नाही काढ माझे दोन तीन फोटो. तर मी यांच्या पद्धतशीररित्या फोटो काढलेले आहेत. स्तंभाच्या इथे उभं राहण्यासाठी सांगितलं होतं आणि फोटो काढून झालेले आहेत माझे.
व्हिडिओ कशाला चालू केला?
सो आता निर्वी पण गेली, ही पण खूप हावरी, पप्पा जिथे असेल तिथे हिला जायचंच असतं. मग ह्यांचे देखील फोटो काढलेले आहेत मी पद्धतशीररित्या. आणि तिथून आम्ही चालत चालत गेलो आहोत इथे वैभवशाली दादर इथे लिहिलेलं आहे छानपैकी असं समुद्रकिनारी पट्टा आहे इकडे बघू शकता तुम्ही. इकडून चालत निर्वीला घेऊन आलेली आहे. आणि मग निर्वी हे काय ते काय हे काय एवढं घाण इथं कचरा काय, सगळे प्रश्न विचारून डोकं खात होती माझं की हे असं का लिहितंय, हे असं का लिहिलंय, मग तिथं हार्ट का काढलंय, मग त्याच्यामध्ये कोणाचं नाव लिहिलंय, मग इथे पाणीपुरीचा स्टॉल लावलाय, मग आपण पाणीपुरी खाऊया का? मी म्हटलं पहिलं आपण फिरून घेऊया नंतर खाया पियाचं बघूया. सो म्हणाले ठीक आहे ठीक आहे मग आपण पहिलं फिरून घेऊया. मग तिथे पुढे गेलो, मग ती विचारते बापरे पाणी किती आहे ना, मला तर लई भीती वाटते मम्मा. म्हणलं घाबरायचं कशाला, मी आहे ना तुझ्याबरोबर. तर म्हणले हां तू तर आहेस, मग मला भीती नाही वाटणार, मग मला जायचं आहे पाण्यामध्ये, आपण खेळूया पाण्यात जाऊन, पाय पाय ठेवूया, पा पाणी घेऊया पायावरती म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे चल.
इथे देखील काय गणपतीचं काही मंदिर आहे की काहीतरी आहे, समथिंग लाईक that. So इथे आहे. आणि निर्वीचे क्वेश्चन चालूच होते, मला विचारत होती, अरे मग इथे काय आहे, इथे बाजूला हॉर्स आहेत मम्मी, तर इकडे हॉर्स बघ. मी म्हटलं हां ठीक आहे बघूया. तेच बाजूला आहे पुढे गेल्यानंतर. तर हिची दूरदृष्टी खूप छान आहे. म्हणे ना हे बघ मम्मी इथे हॉर्स लावले, तिथे बांधलेले आहेत, मग त्यांना का बांधलेले आहे, मग ते काय खात आहेत, मग का खात आहेत, म्हणजे हजार प्रश्न विचारत होती ती. आणि मी तिच्या प्रश्नांचं निरसन करत होते. तिने आता बघितले कोणीतरी तिचं नाव लिहिलेलं आहे, तर ती पण म्हणते मी माझं नाव लिहिते. तर तिने तिचं नाव लिहिलेलं आहे, निर्वी नाव आहे हिचं. सो एक स्पेलिंग मिस्टेक लिहिली आहे, निवी झालं आहे ते. तर तिला म्हटलं अगं आर कुठे आहे, तर म्हणे आर कुठला आर, तर मग मी तिला दाखवलं लिहून की आर असा येतो आणि त्यानंतर तुझं नाव कंप्लीट होतं. अच्छा असं नाव आहे का माझं. आता ते सिनियर के जीला आहे. सो नंतर म्हटलं तुझं सरनेम लिहून दाखव म्हणून. हॉर्स, आता तिने दाखवलं आहे मला हॉर्स, मम्मा तिथे हॉर्स आहे म्हणून. पाणी जसं जसं पुढे येत होतं तशी तशी हिला भीती वाटत होती, बसू की नको, लिहू का नको. आणि निर्वी लिहिलं. आता म्हणे स्पेलिंग माझ्या मोहितेची स्पेलिंग सांग. तिला एम लिहायला सांगितलं, तिने एन लिहिलं. <laughs> तर एम आणि एनमध्ये ती नेहमीच कन्फ्यूजच असते. सो मग मी तिला दाखवलं लिहून की मोहितेची स्पेलिंग असं असतं म्हणून. सो आणि मग नंतर तिने कंप्लीट केलं, ते स्वतः लिहिलं, नंतर तिने कॉपी केलेलं आहे. सो बघू शकता मी आता दाखवते तिला. एच बोली तर व्ही लिहिलं. सो असं म्हटलं आपणच लिहून दाखवावं. मग मी लिहून दाखवलं तिला M O H I T E Mohite. मग त्यांनी खाली कॉपी केलेलं आहे बस. सो ती नाव लिहिते, सरनेम लिहिते मोहिते, निर्वी मोहिते. तर हिचं पद्धतशीररित्या नाव लिहून झालेलं आहे. आणि तिथून आम्ही पुढे गेलेलो आहोत. आणि म्हटलं राहू दे चल पुढे जाऊया आपण. तर पुढे गेलो तर म्हणे मम्मी इथे हॉर्स दिसत आहेत का तुला? तर म्हटलं हो दिसत आहे. मम्मी इथे पाणी किती आहे ना, भीती वाटते मला. तर म्हणे हा मी नाही जाणार बाबा पाण्यात, तुला जायचं तर जा, माझा एक फोटो फक्त काढ. तर म्हटलं ठीक आहे फोटो काढते. आणि पोज दिले टायटॅनिकसारखी. आणि चाललो आहे आम्ही पुढे बडबड मायालेकी करत मस्तपैकी. मग हिला दिसलेत हॉर्स. मग ती मला विचारते की मम्मी हॉर्स काय खातोय, काय इथे बांधून ठेवलं आहे त्याला, आणि ही गणपती बाप्पांची मूर्ती इथे का ठेवले? तर मी म्हटलं अगं विसर्जन होतं समुद्रामध्ये मूर्त्यांचं, सो मूर्त्या तिथे राहत नाही, ते ज्या हलक्या असतात त्या येतात आणि जड असतात तर तिकडे हे होऊन जातात. तर म्हणे हां का, म्हणून इथे गणपती बाप्पांना ठेवले. म्हटलं हां अच्छा ह्याच्यामध्ये विसर्जन करतात, कारण की आपल्या इथे तलावामध्ये करतात आणि मग हे इथे का करतात मग असं.
सो आम्ही मस्तपैकी इथे दोन तीन रील्स देखील बनवल्या. निर्वीने दोन तीन रील्स बनवलेल्या आहेत आणि इन्स्टाला आणि त्याच फेसबुकला देखील गेलेल्या आहेत. छान प्रकारे तुमची कमेंट्स देखील आलेली आहे तिच्या रील्सवरती. तर thank you so much. आणि येताना घरी आल्यानंतर रस्त्यामध्येच एकीने विचारलं, तिला थांबवलं होतं आणि खूप प्राऊड फिलिंग झाली, मुमेंट होती ती आणि आपल्याचपैकी होते ते. तर त्यांनी म्हटलं की निर्वी तू खूप छान रील्स बनवतेस, मला फार आवडतात म्हणून. तर निर्वीने पद्धतशीररित्या सांगितलं thank you so much म्हणून. तर आणि आहे वैभवशाली दादर आणि इथे लावलेलं आहे नाव छानपैकीरित्या, खूप सुंदर. आणि आजचा दिवस माझा खूप छान गेला, मस्त गेला आणि असं मला खूप आवडतं. आणि तिथून म्हणजे खूप छान, खूप छान इथे बघायला आल्यानंतर म्हणजे संध्याकाळी आलो असतो, बट गाडीवरनं यायचं होतं असल्या कारणाने आज विसर्जन देखील आहे. सो ट्रॅफिक खूप लागली असती, म्हणून त्यांना दुसरं भिवंडीचं पण काम होतं, त्यांचं मटेरियल आणायचं होतं, तरी देखील वेळात वेळ काढून त्यांनी आमच्यासाठी एवढा वेळ दिला होता आणि म्हणून आम्ही आलो. गाडीवर यायचं कारण हेच की मी हिला घेऊन आली असते, पण हिला उचलून, कारण की एवढा वेळ चालू शकत नाही, स्टेशनपासून खूप लांब आहे आणि घेऊन यायचं हिला म्हटल्यानंतर मग हिला चालायला कंटाळा येतो, कारण की आपल्यालाच एवढं हे वाटतं तर लहान मुलं आहे ते. तर तिचा फोटो क्लिक करते तर ती आपली वरवर, कारण की हवेच्या दिशेने ना तिचा माझा आवाज तिच्यापर्यंत पोचत नव्हता. आणि मी पण एक व्हिडिओ काढली आपली रँडमली, तेवढ्यात ती आली, म्हणे माझा पण काढ, माझा पण फोटो काढ. तर म्हटलं हो काढते म्हणून. आणि अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केलं, दर्शन घेतलं बाबांचं. आणि नंतर इथे समुद्र किनाऱ्यावरती आलो. हे सिलिंग खूप छान दिसतंय इथून. बांद्राला पण जायचं होतं. निर्वीने माझा मोबाईल घेऊन माझा व्हिडिओ क्लिक केलेला आहे आणि फोटो काढत होते निर्वी माझी. सो खूप छान, thank you. खूप छान वाटलं, चांगलं वाटलं. आणि त्यानंतर आम्ही पायाखालून जी वाळू अशी सटकताना त्याचे देखील व्हिडिओ काढले. तर ती ही दोनदा पडली असते ती, कारण की तिला बॅलन्स होत नव्हता. ते पाया जेव्हा असं पायाच्या इथून हे होत होतं त्यावेळेस, तर ती त्यावेळेस घाबरली होती. मग मी तिची भीती घालवली आणि ती नंतर बिनधास्तपणे पाण्यामध्ये पुढे जात होती. मला म्हणते मी पुढे पुढे जाते, म्हटलं नको बाई, लांबच उभी राहून हे करत जा. आणि आम्ही ज्यावेळेस लास्ट टाईम आलो होतो ना त्यावेळेस एवढी भरती होती, एवढी भरती होती ना की इथे उभं राहूनसुद्धा देत नव्हते पोलीस, सगळ्यांनाच बाहेर काढत होते. आणि आज असं काहीच नव्हतं, व्यवस्थित दर्शन पण मिळालं आम्हाला आणि थोडाफार टाईम आम्हाला इथे पण स्पेंड करता आला. आणि त्यानंतर आम्ही निघालो, दर्शन झालं. आणि फिरलो वगैरे आणि आणि चैत्यभूमी आम्ही सोडली आणि इथून आम्ही निघालो. आणि गाडीवरती बसले असल्या कारणाने थोडी भीती पण वाटत होती. हातात मोबाईल एवढा कंट्रोल होत नव्हता, मोबाईलचं वजन पण जास्त होतं आणि मला पकडा पकडण्यासाठी पण जमत नव्हतं. आणि ही गाडी पटापट फिरवत होते कारण की भूक पण लागली होती. आम्ही नाश्ता केला होता आणि तसेच आम्ही निघालो पण होतो, मध्ये आधी काय खाल्लं नव्हतं. सो आमची घाई, आम्हाला काहीतरी खायचं होतं. सो आम्ही ऐरोलीमध्येच पोचल्यानंतरच आम्ही तिथे उसळ ह्यांनी घेतली होती, वडा काहीतरी चांगलंच नाव आहे, मला त्या प्लेटचं नाव माहिती नाही डिशचं. आणि मी आपलं सँडविच घेतलं होतं कारण की टाईम निघून गेला होता, चार वाजले होते. आणि एकदा टाईम जेवणाचा निघून गेल्यानंतर आपण जेवण जेवल्यानंतर ते डायजेस्ट होत नाही, तर म्हटलं लाईटली काहीतरी खाऊया म्हणून. तर ह्यांनी यांची आवडती डिश घेतली आणि मी आपलं साधं प्लेन डोसा सँडविच घेतला. आणि निर्विनी घरी आल्यानंतर जे इडली आणि डोसा जो बनवला होता सो तो तिने खाल्ला. आणि त्यानंतर आम्ही आलो. आणि हे बघू शकता मुंबई आपली इतकी छान सुंदर, हे दादरचा परिसर आहे, इतका सुंदर असा. छान मजा आली, छान वाटलं, खूप भारी वाटलं. फिरा फिरण्यासाठी मला गाडीवरचा प्रवास फार आवडतो कारण की टाईम खूप मॅनेज होतो याच्यामध्ये. आणि टू व्हीलर असल्या कारणाने साईड बाय साईड धरून आपण पटकन निघू शकतो आणि मस्त प्रकारे. आणि यांच्याबरोबर असताना मी खूप म्हणजे फ्री असते, टेन्शन वाटत नाही, भीती वाटत नाही. आणि आजचा प्रवास खूप चांगला झाला, छान वाटलं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपण भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला बाय. सो जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सो आणि हा जो सगळा दिसतोय तुम्हाला तर मार्केट एरिया आहे दादरचा आणि सेल असतो इथे मोस्टली. तर आता एवढा टाईम पण नव्हता नाही तर. आणि पहिली गोष्ट म्हणजे गाडीवरचा दुसरा एक परिणाम म्हणजे गाडी एक ठिकाणी आपण लावून शॉपिंग करू शकत नाही किंवा काय खरेदी करू शकत नाही असं. त्याच्यामुळे हा प्लाझा सिनेमा आहे. कॉलेजमध्ये असताना आम्ही यायचो जायचो पे तिकीटमध्ये मस्त असं आणि करायचो. तर चला बाय.
बोला उनको क्या बोले?